श्री स्वामी समर्थ. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, गोकुळ अष्टमी हा बालगोपाळांचा सण. श्रावणवद्य अष्टमी म्हणजे गोकुळ अष्टमी किंवा कृष्णाष्टमी. या दिवशी मध्यरात्री श्रीकृष्णाचा जन्म झाला. कृष्ण जन्माचा हा दिवस सर्व भारतभर साजरा होतो. वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या ठिकाणी हा उत्सव विशेष उत्साहाने साजरा केला जातो. श्रीकृष्ण हा दशावतारातील आठवा अवतार मानतात. मथुरेचा राजा कंस याला आपल्या बळाचा गर्व होऊन प्रजेला फार त्रास देऊ लागला. त्याचा वध करण्यासाठी श्रीकृष्णाचा जन्म झाला. कंसाला एका ज्योतिषाने सांगितले होते की त्याच्या बहिणीचा म्हणजे देवकीचा पुत्र त्याचा नाश करेल, म्हणून त्याने देवकी व तिचे पती वसुदेव यास तुरुंगात ठेवले होते. त्यांचा जन्माला येणारा प्रत्येक पुत्र तो मारून टाकत असे. त्यांच्या आठव्या पुत्राचा म्हणजे श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाला. तेव्हा मुसळधार पाऊस पडत होता. कृष्णाचे वडील वसुदेव यांनी दुथडी भरून वाहणाऱ्या यमुनेतून रातोरात त्याला गोकुळात मावशीकडे पोहोचवले. ती कथा चित्तथरारक आहे. कृष्णाच्या गोकुळातील बाललीला, मित्रांसह दूध दही पळवणे अशा खोड्यांचे कौतुक वाटून गोजीरवाण्या लहान मुलांना कौतुकाने आपण बाळकृष्ण म्हणतो. पूतना या राक्षसीचा व इतर अनेक राक्षसांचा वध, कालिया नागाला शरण आणणे, कंसवध असे अनेक पराक्रम कृष्णाने बालपणी केले. मोठेपणी त्याने द्वारकेला आपले राज्य स्थापन केले. पांडवांना पदोपदी मदत केली आणि कौरव पांडवांचे युद्ध सुरू झाले तेव्हा अर्जुनाला गीतेच्या रूपाने उपदेश करून त्याच्या कर्तृत्वाची जाणीव करून दिली. भगवद्गीता हा हिंदू धर्मातील फार पवित्र ग्रंथ आहे. लहान थोरांना अत्यंत प्रिय अशा श्रीकृष्णाचा जन्म मंदिरात जन्मोत्सव करून मध्यरात्री साजरा करतात. पूजा, भजन, प्रवचन अशा अनेक धार्मिक कृत्यांमध्ये सारे सामील होतात. तो दिवसभर उपवास असतो. त्याचे पारणे दुसऱ्या दिवशी होते. दुसरा दिवस असतो दहीहंडीचा. गोकुळ हे गवळ्यांचे गाव होते. घरोघरी गायी होत्या. त्यांचे दूध, तूप, लोणी मथुरेच्या बाजारात विकणे हा लोकांचा मुख्य व्यवसाय होता. घरोघरी मडक्यात घालून शिंक्यावर टांगून ठेवलेले दही व लोणी मडके फोडून चोरून खाणे हा कृष्ण आणि त्याच्या मित्रांचा आवडता उद्योग होता. श्रीकृष्णाच्या या खोड्यांची आठवण म्हणून गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम होतो. रस्तोरस्ती दहीहंड्या टांगल्या जातात. गोविंदा आला रे आला असे म्हणत मुले घोळक्या घोळक्यांनी नाचत गात फिरतात व दहीहंड्या फोडतात. फुटलेल्या हंड्यांचे तुकडे लोक शुभ म्हणून घरी घेऊन जातात. कृष्णाची कथा इतकी अद्भुतरम्य आहे, त्याचे व्यक्तिमत्व इतके अलौकिक आहे की त्याने हजारो वर्ष भारतीयांना भारून टाकले आहे. अनेक परदेशी लोकही कृष्णभक्त आहेत. पाच हजार वर्षे होऊन गेली तरी श्रीकृष्ण जयंती उत्सव या विज्ञानयुगातही दिवसेंदिवस अधिक उत्साहाने, आनंदाने, जल्लोषाने व भाविकतेने साजरा केला जातो. सामान्य जनांच्या मनातून श्रीकृष्णाचे विस्मरण होत नाही. यातच श्रीकृष्णाच्या अलौकिकत्वाचे वैशिष्ट्य दिसून येते, कारण कृष्ण गोरगरीब लोकांच्या आपल्या सवंगडाच्या सहवासात राहत असे. श्रीकृष्णाने आपल्या पराक्रमाने आपला स्वतःचा मामा कंस याला ठार केले, कालिया सर्पाची खोड जिरवली. अशा एकापेक्षा एक अद्भुत लीला श्रीकृष्णाने आपल्या बालवयात करून दाखवल्या. म्हणून श्रीकृष्ण मुलांचा आवडता देव बनला. अष्टमीच्या दिवशी भाविक लोक एकादशीप्रमाणे उपवास करतात. रात्री बारा वाजता जन्म होण्याच्या वेळेस पाळण्यात बाळकृष्णाची मूर्ती घालून सुस्वर आवाजात पाळणं हलवून गाणे म्हणतात. नवमी दिवशी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत लोक गोविंदा रे गोपाळा असा ताल धरून नाचत गाजत मिरवणुकी काढतात. ठिकठिकाणी नाक्यानाक्यावर हंडी लटकलेली असते, ती फोडतात. जुनी माणसे घटाच्या खापराचे तुकडे नेऊन आपल्या धान्याच्या पेटीत ठेवतात. यामुळे घराची भरभराट होते अशी समजूत आहे. श्रीकृष्णाच्या जीवनापासून आपण अनेक आदर्श आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. श्रीकृष्णाने प्रजेला छळणाऱ्या कंसाचा वध केला, कालियाची खोड जिरवली, शिशुपाल, जरासंध, नरकासूर इत्यादी दैत्यांचा नाश केला. एकापेक्षा एक पराक्रम केलेच, पण कुरुक्षेत्रावर अर्जुनाला आपल्या कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी गीता सांगून माणुसकीचा दिव्य संदेश दिला. व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर, LIKE आणि सबस्क्राईब करा. गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा.